मित्र हो नमस्कार. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण हे महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीस पंचवीस या सालामध्ये गाजलेलं आणि सगळ्यात महत्वाची भूमिका राजकारणात असेल, समाजकारणात असेल आणि एकूणच या सगळ्या बॅकग्राऊंडबद्दल, पोलिसांबद्दल किंवा या सगळ्या लोकांबद्दल एक चित्र उभं करण्यासाठी किंवा यांची कशा पद्धतीची वागणूक होती, कशा पद्धतीनं गुंडागर्दी चालत होती बीडमध्ये, हे सगळं समोर आणण्यासाठी संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण घडावं लागलं. तेव्हा कुठे तिथली पोलीस यंत्रणा कशा प्रकारे दुबळी झालेली होती, कशा प्रकारे एका मंत्र्यांच्या दावणीला बांधलेली ही सगळी लोक होती, प्रशासन नावाची गोष्ट नव्हती, कुठल्याही प्रकारचा तिथं वाचप नव्हता, कुठल्याही प्रकारे काही नव्हतं. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस होते आणि देवेंद्र फडणवीसांचा अत्यंत जवळचा माणूस हा धनंजय मुंडे त्या ठिकाणी होते. धनंजय मुंडे हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सर सध्या असले तरी येणाऱ्या काळामध्ये ते भारतीय जनता पार्टीचे होतील, यात कुठल्याही प्रकारे शंका नसावी. त्याच्यामुळं धनंजय मुंडेंना नेहमीच मोकळीक ही देवेंद्र फडणवीसांनी दिली आणि त्याच्यामुळेच हे बीडमध्ये जे सगळं रामायण महाभारत घडलं, ज्या पद्धतीने या गुंडांच्या टोळ्या उभ्या राहिल्या, त्यांच्यावरती आता मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. अशा सगळ्यांवरतीच जे काही तिथं वातावरण तयार झालं ते कुठेतरी आपण सर्वांनी उघड्या डोळ्यांनी पाहिलंच. मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अजूनही आपण त्या आरोपीबद्दल बोलणारच आहोत, तो म्हणजे कृष्णा आंधळे. कृष्णा आंधळे ज्या पद्धतीनं अजूनही सापडलेला नाही. काल एका न्यूज चॅनलवरती एक बातमी अशी पाहिली की ज्याच्यामुळं कृष्णा आंधळे कधीच सापडू शकत नाही, त्याच्यापर्यंत कोण पोहोचूच शकत नाही. त्याने अशा पद्धतीनं स्वतःचं एक म्हणजे बॉडी लँग्वेज बनवली म्हणा किंवा स्वतःची एक पेहराव त्याने असा काही केलेला आहे की ज्याच्यामुळं पोलीस यंत्रणा त्याच्यापर्यंत पोहोचणार नाही आणि जरी पोहोचली तरी त्याला अटक करता येणार नाही. नक्की त्याने काय अशी अशी पेहराव केलेला आहे किंवा असा तो काय म्हणून समाजात वावरतोय की त्याला लोक ओळखानाच झालेत किंवा तो लोकांच्या ओळखीतच येईना झालाय, हेच मित्रांनो या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पुन्हा एकदा स्वागत करतो मी विजय आणि आपण पाहताय बोल की बावा. मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगायची झाली तर एक गोष्ट मी सांगू शकतो की या पद्धतीनं कृष्णा आंधळेचा तपास जर इतका धीम्या गतीने चालला असेल तर तो शेवटपर्यंत सापडणं मुश्किलच आहे. पण काल एका न्यूज चॅनलवरती आलेल्या माहितीनुसार आणि एका वेब पोर्टलवरून घेतलेल्या माहितीनुसार असं समजतंय की हाच कृष्णा आंधळे एका तृतीयपंथी, जे समाजामध्ये आपल्या खूप तुरळक लोक लोक आहेत तृतीयपंथी, अशांच्या तो सानिध्यात गेलेला आहे. तृतीयपंथी लोकांशी त्यांनी त्याचं जे काही इथून पुढचं आयुष्य आहे ते तिथंच काढायचं असं काहीतरी त्याचं डील झालेलं आहे. आणि तृतीयपंथी लोकांपर्यंत पोलीस जास्त रिस्क घेत नाहीत. त्यांच्या अड्ड्यामध्ये असेल किंवा त्यांच्या एकूणच कॉलनीमध्ये असेल, जे तिथं राहतात तिथपर्यंत पोलीस पोहोचत नाहीत. ज्या पद्धतीनं कृष्णा आंधळेने त्याचं स्वतःचं म्हणजे त्याचं जे बॉडी लँग्वेज होती किंवा सॉरी बॉडी लँग्वेज म्हणण्यापेक्षा त्याची जी बॉडी शेविंग होतं ती अत्यंत एकदम पातळ असल्यामुळं त्याला ते तो पेहराव असेल किंवा त्यांचं जे काही अ, वागणं असेल, बोलणं असेल किंवा त्या काही गोष्टी असतील त्या सूट होत आहेत. सांगायचं तात्पर्य एकच आहे की त्याच्याकडे जो गुन्हा आहे त्याच्या अंगावरती तो गुन्हा लपवण्यासाठी त्याला नाना तऱ्हेच्या गोष्टी कराव्या लागतात. त्यातलीच एक तृतीयपंथी अ, बनून समाजात वावरणं हा त्याच्यासाठी शेवटचा पर्याय आहे. मरण्यापेक्षा हे परवडलं असं त्यांनी समजून घेतलं असेल. सो त्याच्यामुळे तो त्या पेहरावात सध्या वावरतोय. त्याच्यामुळे तो पुण्यात आहे, तो नाशिकमध्ये का तो अ, बीडमध्येच आहे किंवा तो आणि कुठे, हा प्रश्न नंतरचा राहिला. परंतु जर त्यांनी जर अशी भूमिका, असं जर त्याने पेहराव करून तो समाजामध्ये वावरत असेल किंवा इकडे तिकडे फिरत असेल किंवा तो ज्या ज्या पद्धतीनं आता तृतीयपंथी जर झालेला असेल, तर अ, एकतर तृतीयपंथींची जी कमिटी असते, त्यांची जी समिती असते किंवा त्यांचे जे कोणी महंत वगैरे त्यांच्या त्यांच्यामध्ये सुद्धा खूप काही गोष्टी शेड्यूलनुसार असतात. सो त्यांनी अशांवरती कारवाई करावी, कारण हे असे गुंड प्रवृत्तीचे लोक त्या ठिकाणी जातात, कुठेतरी तिथं शारीरिक संबंध घडवून आणतात आणि ते तिथं राहतात वगैरे आणि मग तिथं राहिल्यानंतर त्यांची एकूणच अ, त्यांच्या भोवतीलचं वातावरण बदलतं आणि मग त्यांना त्या ठिकाणी घेतलं जातं. अशाच एका मोठ्या अ, जो काही त्यांचा अ, हे असतो, म्हणजे त्याला काहीतरी वेगळेच शब्द आहे, सो मला आठवत नाही तो शब्द. असं त्यांच्या जिथं राहतात ती लोकं, तिथं तो जाऊन राहतोय आणि तिथं पोलीस यंत्रणा पोहोचत नाही आणि पोलीस यंत्रणा जरी गेली किंवा पोलीस जरी गेली आणि पोलिसांच्या समोर जर तो उभा राहिला तरी त्याला सा- त्याला म्हणजे हा तोच आहे हे समजून घेणं, कारण दाढी मिशा वगैरे काढाव्या लागतात किंवा ज्या पद्धतीनं पेहराव त्यांचा असतो तो जर स्त्रीचा असा वेगळा पेहराव केला, वेगळे ऍक्शन्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर पोलीस सुद्धा जास्त त्याच्यामध्ये लोड घेत नाहीत. सो त्याच्यामुळं जर हा पर्याय त्याने निवडला असेल तर तो कधीच सापडणार नाही. इतकं डेंजरस त्याने गेम खेळलेला आहे आणि तो भविष्यात पुन्हा एकदा समोर येईलच आणि पुन्हा या टोळीचा मुकादम व्हायला त्याला वेळ लागणार नाही. तुमचं काय मत आहे, तुमचे काय म्हणणं आहे, ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. असं कृष्णा आंधळे स्वतःचं रूप बदलून समाजामध्ये वावरू शकतो का? तुमची मतं कमेंट्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.